रत्नागिरीत एकशे सत्तर पदांसाठी भरती प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावरती आणि एम आय डी सीमध्येही भरती प्रक्रिया होणार आहे कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो त्यामुळे जर एखाद्या दिवशी जास्त पाऊस असेल तर त्या दिवशी उमेदवारांना इतर दिवशी चाचणीची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती देखील रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिले तसेच उमेदवारांनी कोणत्याही भूलतापांना बळी पडू नये पोलीस भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक असणार आहे असं देखील यावेळेला धनंजय कुलकर्णी यांनी स्पष्ट केलंय दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसपासून रत्नागिरी जिल्हा पोलीस दलासाठी पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे ह्या भरती प्रक्रियेसाठी एकूण एकशे सत्तर पदांसाठी ही प्रक्रिया घेतली जाणार आहे ज्याच्यामध्ये एकशे एकोणपन्नास पोलीस कर्मचारी एकवीस ड्रायव्हर अशी भरती घेतली जाणार आहे यामध्ये पाच सुद्धा भरती केली जाणार आहे ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी आम्हाला एकूण आठ हजार सातशे तेरा उमेदवारांनी अर्ज दाखल केलेल्या आण आहेत आणि ह्या आठ हजार सातशे तेरा उमेदवारांची मैदानी चाचणी उद्यापासून सुरू होत आहे ह्यासाठी सुरुवातीला आम्ही तीनशे उमेदवार दोन दिवस बोलवलेले आहेत त्यानंतर दररोज पाचशे उमेदवार मैदानी चाचणीसाठी निमंत्रित केलेले आहेत हे सर्व करत असताना आम्ही सर्व प्रकारे खबरदारी घेतलेली आहे जेणेकरून कुठल्या प्रकारचा व्यत्यय त्या मैदानी चाचणीला येणार नाही मैदानी चाचणी आणि सर्व प्रक्रिया जी आहे ते आपलं जे पोलीस मुख्यालयाचं मैदान आहे त्या ठिकाणी होणार आहे त्यातला जो सोळाशे मीटर धावण्याचा जो प्रकार आहे तो मात्र एम आय डी सीमध्ये एक ट्रॅक आहे त्या ठिकाणी घेतला जाणार आहे मी भरतीसाठी येणाऱ्या सर्व उमेदवारांना आपल्या वतीनं आवाहन करू इच्छितो की त्यांनी कुठल्या प्रकारच्या भूलथापांना बळी पडू नये कुठल्या प्रकारच्या आमिषाला बळी पडू नये ही भरती प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने राबवली जाणार आहे धन्यवाद आपल्याकडं कोकणामध्ये जास्त पावसाची शक्यता गृहीत धरून आम्ही भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांचं कुठल्या प्रकारचं नुकसान होऊ नये याची खबरदारी घेतलेली आहे जर एखाद्या दिवशी जास्तीचा पावस पाऊस असला तर त्या उमेदवारांना इतर दिवशी मैदानी चाचणीसाठी निमंत्रित केलं जाईल ह्याचबरोबर एका दोन वेगवेगळ्या पदांसाठी उमेदवारांनी जर अर्ज वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये भरले असतील आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी जर आली असेल आणि तसं जर त्यांनी पुरावा आमच्याकडं सादर केला तर त्या उमेदवारांना चार दिवसांचा एक गॅप ठेवून त्याचं अंतर ठेवून मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे आणि त्याच्याबद्दलची पूर्ण खबरदारी घेतली जाईल याच्यामध्ये उमेदवारांना कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर त्या अडचणी सोडवण्यासाठी आमच्याकडे एक हेल्प डेस्क आम्ही तयार केलेलं आहे तिथे उमेदवारांना मार्गदर्शन केलं जाईल त्यांना मदत केली जाईल आणि त्यांच्या अडचणींची जी काही सोडवणूक असेल त्या करण्यासाठी प्रयत्न केले जातील